News24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
जुन्नर तालुक्यातील बिबट्यांचे वाढते हल्ले पाहिले. अनेक जणांना प्राण गमावे लागले. अनेक जण या बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेत. जुन्नर तालुका हा बिबट्यांचा हॉटस्पॉट झालाय. कारण का बिबट मानव संघर्ष हा वाढत चाललाय. अनेकांचे जीव गेलेत. आत्ताच आज संध्याकाळी 9च्या दरम्यान प्रणव शिंदे हा वडगाव आनंद येथून आपल्या घरी जात असताना वडगावांच्या रानमळा शिवारामध्ये पिंपळगाव जोगे कॅनॉल या कॅनॉलमध्ये दबा धरलेल्या बिबट्याने या प्रणववरती हल्ला केला, परंतु त्याचं नशीब बलवत्तर म्हणून तो वाचला.
बसलेला.
हां, पाटातून आला वरती.
हा, पाटातून तो 2 का 3 वरती आला. तो वरती आला आणि मग वरती आल्यानंतर त्याने माझ्या अंगावर उडी मारली. मग मी हा, मी खाली वाकलो.
पाटातून वरती उडी मारली. तू कशावरती होता? पाय पाय होता मोटरसायकल?
मोटरसायकल.
मोटरसायकल उडी मारली.
मग मी खाली वाकलो, गाडी पडली तोल गेल्यामुळं. जसं मी पडलो तो पण त्या बाजूला खाली वडत गेला पाण्याच्या बाजूला. मग तो खाली गेला पाण्यात. मग माझ्या हातात दगड लागला. मी उठलो, मी जरा पळत सुटलो. मग त्याने माझ्यावर चाल केली. तो दगड मी मारला. तो दगड त्याला जोरात लागला पोटाच्या बाजूला. तो पोटाच्या बाजूला लागला, तो पळत म्हणजे लांब गेला, थोडा लांब गेला. मी घरी फोन लावला, मामान ते आले. मग मी गाडी चालूच होती तशी गाडी आणायला गेलो आम्ही. तो असं लांब होता, म्हणजे जवळजवळ 100 एक मीटर अंतरावरून लक्ष ठेवत होता. मग तो लक्ष ठेवून मग तो परत आला माग अंगावर. मग ते आम्ही आलो घरी, तो परत गेला.
माग लागला तो पळताना?
हा, थोडा.
तुझ्या गाडीवर उडी मारली पहिली?
गाडीवर उडी मारली.
तुझं नशीब बोललो तर म्हणून आज वाचलाय.
हो.
नाही नाही, तू गोव्यात एन्जॉय.
उद्या समजा काही जर काही घटना घडली तर याला सर्व जबाबदार तुम्ही राहशाल. परत सांगतो तुम्हाला, मी तुम्हाला वारंवार फोन करतो. काल तुम्हाला फोन केला होता मी. तुम्हाला म्हणतो कमीत कमी आम्हाला 9 ते 10 पिंजरे द्या. तुम्ही म्हणता आमच्या काही अवेलेबलच नाही. आम्ही काय करायचं? आम्ही उत्तर काय द्यायचे ग्रामस्थांना?
जेवढे आता पिंजरे आपल्याकडे होते तेवढे आपण 2 पिंजरे लावले.
किती पिंजरे वडगावमध्ये? किती पिंजरे? वाघ 20, कमीत कमी 20 असतील.
नाही नाही, जास्त आहे.
अहो कमीत कमी म्हणलं मी तुम्हाला. संख्या माहिती का तुम्हाला किती वडगावमध्ये संख्या किती?
हा, 20 प्लसच म्हणायचं.
चारपैकी दोन ठिकाणी पिंजरे लावले, दोन ठिकाणी नव्हते पिंजरे लावले नाही आले. त्यांना थोडं आता
तुम्ही फक्त पिंजरे घ्या, बकर आम्ही द्या.
हा जो स्पॉट आहे ना तिथे नेहमीच असतो तो.
हो.
नेहमीच आहे त्याचं, आम्हाला कित्येकदा दिसलेला आहे तो. विभागाला तर एवढं हे आहे, एवढी प्रकरणं होतात जुन्नर तालुक्यामध्ये, काहीतरी त्यांनी ऍक्शन घेतली पाहिजे ना. त्या बनवा की माणसाने पण बिबट्याला मारलं पाहिजे.
नाही, मारू शकतो माणूस जर का आपल्या संरक्षणार्थ बिबट्याला मारू शकतो तुम्ही, असं काय नाही, कायद्याने आपल्याला
गुन्हा दाखल झाला नाही पाहिजे. हो, संरक्षणासाठी आहे ना माणसांनी बिबट्या मारला तरी काही काय हे नाही झालं पाहिजे, कारवाई नाही झाली पाहिजे.
कारवाई नाही झाली पाहिजे. बरोबर.